हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज अजून एका पार्सलचं अनबॉक्सिंग केलं आहे. खूप दिवसातून आज खरं तर पार्सल मागवलेलं आहे काहीतरी आणि तर याच्यामध्ये होतं, आधीच अनबॉक्सिंग केलेलं आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला अनबॉक्सिंगचं बघायला भेटेल. तर अप्पे पात्र मागवलेलं आहे, बघू शकता. 3 आणि 3 6 आणि 3 9, 10, 11, 12, तर 12 आप्पे याच्यामध्ये होत आहेत असं आहे. दोन्ही साईडला धरायला पण आहे आणि हे वरती झाकण आहे. त्याच्यासोबत ही जाळी आणि ह्या जो कोन आहे आप्पे काढायचा, ते प्लॅस्टिकचं आहे. खरं तर हे प्लॅस्टिकचं नसायला पाहिजे होतं, तर आपण चाकून वगैरे काढू शकतो, पण तरी पण हे आलेलं आहे, दाखवते. आणि सोबत खालच्या साईड नसतंय. तर क्वालिटी एवढी काही म्हणजे जड जड वगैरे नाही आहे, एकदम हलका आहे. प्राईसच्या अकॉर्डिंग चांगलंच आहे. किंमतच ह्याची खूप कमी आहे, त्यामुळे मग प्राईसच्या अकॉर्डिंग चांगलंच आहे. काहीतरी 150च्या आसपासच मला हे आप्पे पात्र पडलेलं आहे, त्यामुळे मग प्राईसच्या अकॉर्डिंग खरं तर छानच आहे. घ्यायचं असेल तर लिंक नक्कीच देईन मी तुम्हाला. तर आधी ट्राय करेन. थोडं जड आहे, एवढं पण काय हलकं नाही, बऱ्यापैकी जड आहे. तर बघू आपण कसे आप्पे होत आहेत. आणि तुमच्या पण कमेंट येत होत्या की सारखं जे बॅटर तू तळते आहेस तेलामध्ये, तेच जर तो आप्पे पात्रामध्ये करून दिला तर चांगलं आहे. आणि खरंच चांगलं आहे. जास्त पण तेलकट देण्यापेक्षा आपलं लेकराला आप्पे बनवून आपण त्याच बॅटर ते देऊ, कोणत्याही बॅटरचे आपण आप्पे आप्पे बनवू शकतो, असं आहे. तर बघू, मी तर आता वेगवेगळे ट्राय करेनच. तर आज एक ट्राय करते. चला बघूयात कसं होते नेमकं, होते का नाही. नाहीतर आपलं रिटर्न दिलेलं बरं, कारण हलकी आहे थोडी क्वालिटी, मग व्यवस्थित होईल का नाही ते पण चेक केलं पाहिजे. तर चला बघूयात कसं होतंय.
तर एकदम सिंपल असे रव्याचे आप्पे मी इथं तयार करते, ट्राय करते की कसं होते. तर सगळ्यात आधी रवा घेतलेला आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये दही टाकलं आणि पहिल्यांदा मिक्स करून पाणी टाकून थोडा वेळ 5-10 मिनटं तसंच भिजत ठेवायचं, कारण रवा ना खूप मोठा रवाळ आहे. एकतर वाटून घ्यायचा, नाहीतर मग बारीक रवा घ्यायचा. लय पण मोठा रवा म्हणजे मी तर फर्स्ट टाईमच करते तसं तर. याच्या आधी पण मी एक दोनदा आप्पे ट्राय केले होते, जे की माझ्याकडे दुसरं भांडं होतं त्यावेळी, पण त्या भांड्यामध्ये बिलकुल जमत नव्हतं, कारण ते भांडं गॅसवरती राहतच नव्हतं, एका साईडनी कलायचं, म्हणजे ते वेगळंच होतं. रोडवरती घेतलं होतं, मला बिलकुल पण आवडलं नव्हतं. तर याच्यामध्ये नंतर भाज्या टाकल्या, मिरची, मीठ टाकायचं, जिरे पण टाकले थोडेसे. तर या आप्प्याचं बॅटर इथं तयार झालेलं आहे. एकदम सिंपल आणि साधे आप्पे, पण हेच टेस्टी लागतात जास्त करून. खूप जण तर गरम मसाला, धनिया पावडर हे ते पण टाकतात, पण तसलं टाकलं ना की आप्प्याची पूर्ण चव जाते असं मी ऐकलं आहे, मी काही ट्राय नाही केलं. तर आप्पेपत्रात मी इथं धुवून घेतलं होतं सुरुवातीला आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि आता जे बॅटर आपण तयार करून घेतलं आहे ते याच्यामध्ये सोडते. तर फर्स्ट टाईम तसं म्हणावं लागेल, मी ट्राय करते, त्यामुळं आप्प्याचं बॅटर कितपर्यंत सोडायचं, सपाट सोडायचं का त्याच्यापेक्षा खाली सोडायचं काय एवढं मला माहीत नाही. मी माझ्या अंदाजे सोडलं, बघ आता कसं होतं आहे. तर एक थोड्याच वेळामध्ये मध्ये पहिल्यांदा जे आप्पं टाकले होते ना ते भाजल्यासारखं वाटत होतं. तर हे प्लास्टिकची जी काही सुरी त्यांनी दिली ना ती बिलकुल पण वापरायची नाही, अजिबात चांगली नाही आहे. मी इथं चाकू वापरायला घेतला.
तर बघा चाकून मस्त निघत होतं, टूथपिकनीसुद्धा छान निघतं, फक्त छान भाजलं पाहिजे. तर छान आप्पे होत आहे त्याच्यामध्ये. जेवढी याची किंमत आहे ना त्या मानानं तर खूप चांगला आहे, कारण याच्यावरती आपल्याला प्लेटसुद्धा दिलेली आहे त्यांनी, भरपूर म्हणजे चांगलं आहे. काहीतरी 150च्या आसपासच आहे हे आप्पेपात्र. खूप छान मला वाटलं. आणि आपण रेग्युलरली थोडी ना यूज करणार आहे, आपण करणार कधी महिन्यातनं एकदा, कारण असला आमच्या कारभाऱ्याला तर असलं आवडत नाही जास्त करून. तसं तर ते उत्तप्पा वगैरे खातात, आप्पे वगैरे म्हटलं की नाही ते म्हणतात काय असलं करते वाकडं तिकडं, आपलं पोटभर जेवण नाही तर नाश्त्याला पोहे उपमा, ह्या दोन्ही पदार्थाशिवाय दुसरं तेवढं म्हणजे मनापासून खातच नाही. खातार आता केले म्हणल्यावर खाणार थोडंफार, पण एवढं असं आवडीनं नाही, फक्त रुद्रपुरतंच. तर त्यानंतर मी त्यांच्यासाठीच इथं बटाट्याचा मला सोप तयार करायचा होता, कारण की त्यांची मान ना इतकी काळी माहीत नाही, पुरुषांची माना शक्यतो काळ्याच असतात, पूर्ण मान त्यांची काळी पडली, बॉडीचं पूर्ण कलर वेगळा, चेहऱ्याचा वेगळा आणि त्या मानेचा खूप जगा वेगळा, असं ते कलर झालेत. तर खूप दिवसापासून माझ्या मागं लागलेलं काहीतरी कर, मान खूप विचित्र दिसते, कारण की कॉलरपर्यंत, कॉलरचे एकतर शर्ट असतात किंवा गळ्यापर्यंत त्यांची ती पूर्ण मान बायकांची नाही होत जास्त करून काळी, पण पुरुषांची काय माहीत कसं काय ते आपल्याला काय माहीत नाही, एवढी टॅन होते. तर हा सोप बेस आहे जो की ग्लिसरीन सोप बेस, साधा सोप बेस आहे. ह्या सोप बेसमध्ये तुम्ही कोणताही फ्लेवर ॲड करून सोप बनवू शकता, जसं की नीम, लेमन, ऑरेंज, कितीतरी. तर आज मी इथं बटाट्याचा साबण तयार करते, त्याचे मी बेनिफिटसुद्धा सांगणार आहे तुम्हाला. सगळ्यात आधी सांगते की हा सोप मला 60 ते 65 रुपयांना पडलेला आहे, अर्धा किलोचं पॉकेट आहे. आणि जर तुम्ही 1 किलो 1.5 किलो अशा प्रमाणामध्ये जर सोप बेसचं घेतलं तर जास्त स्वस्त पडतं. हे तुम्हाला तुमच्या जवळपास मेडिकलमध्ये किंवा जे होलसेल दुकानं असतात की जिथं असे काही मटेरियल्स भेटतात तिथं सहज मिळून जातं. नाही मिळालं तर तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता. मी तर ऑनलाईन घेते, कारण आमचं घर मार्केटपासून लांब आहे आणि मला सारखं सारखं जाणं काय होत नाही. त्यानंतर बटाटा मी फक्त त्याची सालं काढली, चिरला, धुतला आणि पाणी विनीट बिलकुल टाकायचं नाही, फक्त तसाच बटाटा वाटून घ्यायचा मिक्सरला, छान बारीक होतं. पाणी ठेवलं इथं गॅसवरती मी पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये वरती साबण होता जो आपला चिरलेला तो ठेवला. एक 2-3 मिनिटात पूर्ण साबण मेल्ट होतं. त्याच्यामध्ये आपण जो काही बटाट्याचा रस तयार करून घेतला आहे किंवा पूर्ण जे खिसलेलं बटाटा आहे पूर्ण टाकायचं, जो चोथा असतो तो पण टाकायचा, तो थोडा रप्पिश असतो. ज्यावेळी आपण साबण लावतो ना अंगाला त्यावेळी त्याच्यामुळे होतं असं की जे आपल्या बॉडीवरचं थोडंफार मळासारखं वगैरे असतं ना ते खूप असं छान निघलं जातं. त्यानंतर मी इथं प्लास्टिकचे जे माझ्याकडे कप होते की नाही कागदाचे, ते कप मी इथे घेतलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट मोल्ड घेतला तरीही चालतंय. आणि त्याच्यामध्ये ते बॅटर वतलं, बॅटर म्हणजे जे काही लिक्विड आपण तयार केलं होतं ते, आणि साईडला ठेवून दिलं तरी चालतंय, फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतंय. मी तर दोन्ही प्रकारे करते, कसंही थोड्या वेळानं जसं थंड होईल तसं तो साबण आपोआपच साबण तयार व्हायला लागतो.
तर त्यानंतर मी इथं घी तयार करायला घेतलं आहे, म्हणजे तूप करत होते. मलाई मी 2 दिवसाची ठेवली होती. मग मला हे रुद्रासाठी बनवायचं होतं तूप, कारण की आम्ही बाहेरून आणतो, पण मला रुद्राचा मसाजसाठी जास्त तर त्याचा मसाज एवढा करत नाही, पण कधी कधी करते संडेला वगैरे. तर मग त्याच्यासाठी मला पाहिजे होतं, चांगलं असतं घरगुती तूप. मी तर बीटरने करते, कारण माझा जो बीटर आहे तो चांगल्या क्वालिटीचा कंपनीचासुद्धा आहे, त्यामुळे मग मी तर तोच बीटर यूज करते. आणि मिक्सरपेक्षा खूप पटकन निघतं खरं तर बीटरनी. आणि फक्त साय जर असेल ना तर जे दूध सुटतं ना ते दूधसुद्धा सुटत नाही, डायरेक्ट बटर तयार होतं आणि मग त्याच्यापासून आपण तूप काढू शकतो. पण आता याच्यामध्ये थोडंसं दूध होतं त्यामुळं व्हाईट झालं होतं. आणि जसं तुम्ही बीट कराल ना तसं ते जो काही लोण्याचा गोळा आहे ना तो एकदम कडक व्हायला लागतो, थोड्याच वेळामध्ये कडक होऊन जातो. तर जो काही आपण सोप बनवला होता की नाही त्याचे थोडेसे बेनिफिट्स तुम्हाला सांगते की कशासाठी मी तो सोप बनवलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघा आपल्याला मॅग्नीज मिळतं, फायबर असतं, कॅलरीज तर सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये असतात, पण त्याचा आपल्याला उपयोग नाही इथं. आपण इथं स्किनसाठी उपयोग करतो. तर स्किनसाठी म्हणायला गेलं तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन ई असतं, त्याचबरोबर खूप सारे असे फायदे असतात, ज्यामुळे होतं असं की आपली जी टॅन झालेली, काळी झालेली जी त्वचा आहे की जसं की गुडघे काळे झालेले असतात किंवा हाताचे कोपर काळे झालेले असतात, माना काळे झाला असतात किंवा वांग जरी आलेला असेल ना तर ते सुद्धा पटकन निघला जातो. ज्या ज्या मैत्रिणींना वांग आहे ना त्यांनी बटाट्याचा रस तरी किंमत कमी जिथे वांग आहे तिथं लावून बघा, किंवा साबण तयार करा आणि 2-3 वेळा दिवसातून धुवा, इतकं लवकर फरक पडतो की नाही. खूप छान रिझल्ट आहे बटाट्यापासून, खरंच खूप मस्त रिझल्ट आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि ज्यांना पिंपल्स वगैरे आहेत त्यांनी लेमन सोप तयार करा, किंवा ज्याच्या जसं तुम्हाला सूट होतं तसं लिंबांच्या पानं घ्या, कडुलिंबाची छान पिसा आणि त्याचा सोप तयार करा. एकही पिंपल्स तुमच्या चेहऱ्यावरती राहणार नाही. ट्राय करून नक्की बघा तुम्ही, कारण की खूप छान इफेक्ट आहे. मी सुद्धा कंटिन्यू यूज करते आणि माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स नाही आहे. फक्त आता जे काही थोडंफार डार्क सर्कल्स वगैरे आहेत त्यासाठी आता मी चालू केले थोडंफार ट्रीटमेंट. ट्रीटमेंट म्हणजे आपलं घरगुती अजून तरी उपाय करते, आता ट्रीटमेंट करणार आहे पण थोडं थांबून, कारण की मला असं वाटतं आहे की तर अजून एक आहे एक उपाय म्हटलं बघूया की कसं होतं आहे. तर एक अर्धा तासामध्ये हे बघा सोप तयार झाले होते आणि मी जसंच्या तसा बटाट्याचा जो काही चोथा होता तो पण त्याच्यामध्ये ॲड केला आहे, त्यामुळे तो खूप कडक असा खरखरी साबण तयार झाला आहे. तर ह्या साबणाचं एक वैशिष्ट्य सांगते तुम्हाला की हा हातावरती चोळल्यानंतर जास्त याचा फेस निघत नाही, पण हा साबण सगळ्यात जास्त बेस्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 60 रुपयांमध्ये 4 साबण तयार झाल्यानंतर ते मोठेच्या मोठे साबण मी इथं तयार केले. तुम्ही छोटे छोटे केले असते मोल्डमध्ये टाकून तर 7-8 साबण इथं तयार होतात. 2-3 महिने कशाचीही गरज नाही, तुम्ही हाच वापरू शकता. एकच माणूस वापरणार असेल तर तुम्हाला 3 महिना हा सहज जाऊ शकता एवढं. तर तुम्ही तुमच्या मनाने 60 रुपयांमध्ये बघू शकता किती मस्त असे साबण तयार झालेले आहेत. सो तुम्ही ट्राय करा घरी आणि नक्कीच बनवा अशी माझी तरी सांगणार, कारण मी नेहमी बनवते, मी विकतचे जास्त एवढं साबण आणतच नाही. मागच्या 2 महिन्यामध्ये मी पिअर्स सोप आणला होता, पण मला पिअर्स पण इतकं काही म्हणजे खास वाटत नव्हता आणि महत्त्वाचं थोडा महाग पण होता, कॉस्टली होता. 60 रुपयांना एकच पिअर सोप भेटतो, काहीतरी 200 रुपयांना 3 भेटतात, 200च्या खालीच आहेत, 170ला काहीतरी 3 सोप भेटतात. मग ते आपल्याला एवढं परवडत नाही. तर माझे तर कलिंगडाचं आईस्क्रीम बनवायचं चाललं आहे, कारण की यांनी खूप मोठं कलिंगड आणलं होतं आणि कलिंगड आणलं की रुद्राचं लगेच सुरू होतं की आईस्क्रीम बनव. तर तसं तर कलिंगड तसंच खायला खरंच छान वाटतं बरं का, पण त्याला आईस्क्रीम कँडी पण खायची होती, तर म्हटलं ठीक आहे चल. तर काहीच नाही, फक्त साखर टाकली, जो काही कलिंगडाचा गर होता तो काढला, साखर टाकली, मिक्सरला वाटून घेतलं. आणि तो प्लास्टिकचा कागद मी ह्यासाठी लावते, नाही लावलात तरी चालतं. तर लावायचं ह्यासाठी की जे काही बर्फाचे थोडेफार तुकडे असतात ना किंवा वरून पाणी गळतं आणि ते सीधा आईस्क्रीममध्ये पडलं तर ते आईस्क्रीममध्ये पाणी तयार होतं. आणि आपण इथं फक्त जो काही वॉटरमेलनचा ज्यूस आहे तो घेतलेला आहे, म्हणून मी इथं कागद लावलेला आहे. आणि तुम्ही डायरेक्ट इथं ना लाकडाची स्टिक वापरा, माझ्याकडे अजून तरी नाही आहे, मी आणणार आहे आता डीमार्टला गेल्यावर. तर मी असं ठेवण्याच्या मागं कारण की माझ्या फ्रीजमध्ये बसत नाही, उभं ठेवायला गेलं की वरती थट्ट आणि मग तो बरोबर आईस्क्रीमचा जो मोल्ड आहे तो आतमध्ये जातच नाही, तर त्यासाठी मी तशी आयडिया केली. तुम्ही डायरेक्ट स्टिकसहित बॉक्स लावला तरी चालतंय. त्यानंतर बघा थोड्याच वेळामध्ये इथं मस्त असा लोण्याचा गोळा इथं तयार झाला होता, एकदम कडक. तर किती थोडी साय होती, माझाच माझ्यावर विश्वास बसत नव्हता की एवढा मोठा गोळा तयार झाला आहे. एकाच दिवसाची म्हणजे 24 तासाची जी काय आपली साय असते थोडीफार तीच ठेवली होती, जास्त काय ठेवली नव्हती. आणि झालं असं सांगते, मी उकळवायला तूप गॅसवरती ठेवलं आणि एक कस्टमर आले, त्यांचं ब्लाऊज घेईपर्यंत माझ्या तुपाचं इकडं काळं झालं सगळं. किती मेहनत केली अर्धा एक तास आणि ती सगळी मेहनत इकडं वेस्ट गेली. वेस्ट नाही गेली, फक्त कलर काळा झाला होता, पण तूप चांगलंच निघलं होतं आणि भरपूर निघलं होतं, त्या मानाने किती थोडी साय होती. तर संध्याकाळच्या टायमिंगला इथं माझं जे काही दुपारी कस्टमर आले होते की नाही त्यांना उद्याचं ब्लाऊज शिवून हवा होता. तर ह्या आजीचं ब्लाऊज आहे, मी नाही म्हटलंच नाही, कारण की आत्तापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा माझ्याकडे एका आजीचा ब्लाऊज शिवायला आलेला आहे आणि खूप वय आहे त्यांचं. तर म्हटलं ठीक आहे देते शिवून. त्याचबरोबर मी गावाकडनं जे काय आणले ना त्याचं म्हटलं मला अस्तर वगैरे आणून ठेवायचे आहेत, कारण की ज्यावेळी अक्का जाईल तिच्यासोबतच ते सगळं देणार आहे मी, आम्हाला तर जाणं पुन्हा शक्य होणार नाही. तसं आम्ही पण जाणार आहे, पण आम्ही अजून 2-4 महिन्यांनी जाऊ, लगेच काय नाही. पण ही महिना दीड महिन्याची तर राहणार आहे आणि जाईल तोपर्यंत मला हे शिवून रेडी करायचं आहे. कारण की माझं प्रत्येक वेळी असं होतं, जे आपलं एक नाही मी ते मागं ठेवते आणि पुन्हा गावाला जायच्या टायमिंगला माझी इतकी घाई उडते ना, अक्षरशः खूप त्रास होतो. त्यामुळे मग ह्यावेळी ठरवलं की आधी आपलं करून ठेवायचं. आणि त्यात आता आज जो ब्लाऊज आला आहे ना तो मला काही कळतच नाही, कारण माझ्याकडे त्याचा अस्तर नाही आणि हे लेट येत आहेत 8 वाजता, आता 8 वाजतापर्यंत दुकानं बंद होत आहेत. आणि रविवार असला की त्यांचं कसं असतं क्रिकेट खेळायला जाणार, त्यामुळं सकाळी मार्केटपासून रूम लांब असला असताना हा लय मोठा तोटा होतो आहे खरं तर, कारण की पटकन आपलं सामान जाऊन घेतलं आणि मग पटकन ब्लाऊज कटिंग करून शिवायला घेतला, ती गोष्ट वेगळीच होती आणि इथं हे वेगळंच होऊन झालं आहे, काय कळेना आता कसं करावं.
तर ही साडी का नाही, मी आता जो ब्लाऊज पीस कट केला, मला वाटलं ही साडी म्हणजे साडी खूपच छान आहे, साडी काय बाद नाही, चांगली आहे, पण साडी इतकी छोटी आहे ना, आम्ही लावून बघितली, अगदी एकही निरी, दोनच निऱ्या पडत होत्या. तर म्हटलं काहीच फायदा नाही आहे. म्हणून मग इथं आता मी हा जो एक्स्ट्रा कपडा साईडला केलेला आहे त्याचा मी दुपट्टा करायचा ट्राय करत होते. आणि हा जो काही बाकीची साडी उरलेली आहे त्याचा मी ड्रेस शिवणार आहे. आणि खूप छोटी साडी आहे आणि ही साडी नेसणं पॉसिबलच नाही, खूप छोटी होती. ब्लाऊज पीस कट केल्यानंतर तर अगदीच 3.5-4 मीटरसुद्धा साडी शिल्लक नव्हती. तर कसं करायचं बघू म्हटलं. आणि दुसरा जो काही ब्लाऊज पीस होता जाऊबाईंचा तो पण मी इथं कट करून घेतला. तर याच्यामध्ये तर साडीच अर्धी कट केली, कसं कट करतात ना काहीच कळत नाही. तर जो काही ब्लाऊज पेंडिंग होता गावाला जायच्या आधी तो आता जॉईंट करायचं झालं आहे, तर कंप्लीट झाला होता, फक्त आता इथं जोडायचा बाकी होता. मग म्हटलं पटकन जोडून घेऊया, कारण की जशी जशी कामं हळूहळू उरकावीच लागणार आहेत आता. आणि आपण एक सेपरेट दुसरा चॅनल सुरू करतो आहे, तुम्हाला मला त्याची अनाऊन्समेंट करायची होती खरं तरी, पण ती काय पॉसिबल नाही, तर आता ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगते. तर मी दुसरा एक माझं असं होतं की ह्याच्यावरती मी ब्लॉग पण टाकते आणि शिलाईचे पण व्हिडिओ टाकते, ते सगळं मिक्स होतं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की शिलाईसाठी मी दुसरा चॅनल चालू करावा ज्याच्यावरती तुम्हाला फक्त शिलाईचे व्हिडिओ बघायला भेटतील किंवा जो काही माझा अनुभव आहे, एक्सपिरियन्स, म्हणजे सुरुवातच मी तशी करणार आहे. सुरुवातीचा आपला जो व्हिडिओ पहिला असेल तो व्हिडिओ असा असेल की मी कशी काय म्हणजे शिकली किंवा माझी जिद्द कशी होती, मी सुरुवातीला कशी सुरुवात केली, त्याच्यापासून मी स्टेप बाय स्टेप कशी एक व एक एक दिवस सरकत गेले पुढं, ते सगळं मी शेअर करणार आहे. सो मला असं वाटतं की मी दुसरा चॅनल सुरू करावा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा, कारण तुम्हीसुद्धा आता माझी फॅमिली झाला आहे आणि सगळ्यांच्या विचाराने माझं चाललं आहे. आणि जर चॅनल सुरू केला तर एक छानसं नावसुद्धा त्या चॅनलसाठी मला सुचवा तुम्ही सगळेजण मिळून, कारण की मला तर सुचतच नाही की नेमकं चॅनलला नाव काय टाकावं, कारण की आपण काही डिझायनर नाही, असं फॅशन डिझायनिंग किंवा शिलाई क्लास अशी मला नको वाटत आहेत नावं, कारण की आपण कोणता क्लास नाही केला, आपलं घरच्या घरी आपण शिकलेलो आहे. सो तशा रिलेटेड काहीतरी नाव असावं अशी माझी इच्छा आहे. सो तसं मला एखाद्याला आठवत असेल किंवा येत असेल एखादी आयडिया तर तसं मला नाव नक्कीच कमेंट करा. आणि मी दोन्ही चॅनल म्हणजे दुसरा चॅनल सुरू करू का नको ते सुद्धा सांगा, का ह्याच्यावरतीच ते व्हिडिओ टाकू, असं माझं आता चाललं आहे. सो कारण की मिक्स होतं आहे माझं डेली जे ब्लॉगिंगचं आहे ते पण ह्याच्यावरती येईल आणि शॉर्टमध्ये मग तुम्हाला जे काही छोटे मोठे डिझाईन असतात लटकन हे ते ते पण मी त्या चॅनलवरती अपलोड करेन, जेणेकरून माझा आता हा ब्लॉगिंगचा मिनी ब्लॉगचा चॅनल आहे. सो तिथे मी फक्त माझे छोटे छोटे मोठे ब्लॉग असतात ते टाकते आणि मग जे काही प्रॉपरली व्हिडिओ असतात जे डिझायनिंग रिलेटेड किंवा प्रॉपरली ती स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत ते याच्यावरती मला टाकणं शक्यच होत नाही. सो म्हटलं की दुसराच आपण चॅनल सुरू करूयात. पण थोडं थांबली, कारण की माझं असं म्हणणं होतं जूनपासून सुरू करायचं, कारण माझा जून महिना हा माझ्यासाठी खूप लकी आहे. मी जूनमध्ये जे जे पण चॅनल सुरू केले ते माझे अक्षरशः एका दीड महिन्यामध्ये, एकाच महिन्यामध्ये मॉनिटाईज होत गेले. सो माझी अशी इच्छा आहे का आत्ता सुरू करू, ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला गवारीची शेंग केली होती आणि ही गवारीची शेंग आमच्याकडे म्हणजे गावाकडून आणलेली आहे. आमच्या रानात आत्ता सध्याला फक्त गवारीची शेंगा आहेत आणि तोडायचं वगैरे चालूच आहे. तर ह्यावेळी दरसुद्धा थोडा बरा आहे गवारीच्या शेंगाला, पण ह्या मोठ्या हायब्रिड गवारी आहे त्यामुळे थोडा कमी दर असतो, पण ठीक आहे, छान लागतं टेस्टी, एवढं पण काय खराब लागत नाही. छान भाजी पण होते याची. आणि मी एकदम गावाकडचं सारखं एकदम साध्या पद्धतीने करते, पण खूप छान अशी भाजी लागते. एवढंच की खूप जास्त पाणी टाकते आणि खूप वेळ शिजवते, मग जास्त शिजली ना मला आवडते गवारीची शेंग. आणि संध्याकाळच्या टायमिंगला मग मी इथं थोडंसं मसाज करते डोळ्यांचा, जे की मी इथंसुद्धा ह्याच्यामध्ये बर्फ आईस क्यूब घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या आईस क्यूबमध्ये बर्फ, आईस क्यूब म्हणजे पाण्याचा आईस क्यूब नाही आहे, ह्याचा आहे बटाट्याचा रस जो होता त्याचा मी आईस क्यूब तयार केलेला आहे आणि त्याचा मी इथं मसाज करते, ज्यानं खूप छान वाटतं बरं का. इतकी मस्त झोप येते संध्याकाळचं आणि हे चेहऱ्यावरती फिरवलं ना एकदम थंड वाटतंय. तसं तर मला थंडीची ॲलर्जी आहे, मी आईस्क्रीम वगैरे खातच नाही, मला लगेचच इथं वरती टाळ्याच्या इथं ना आगा खाजवायला सुरू होतं, खूप ॲलर्जी असल्यासारखं एकदम जळजळतं. त्यामुळे शक्यतो मी तर आईस्क्रीम वगैरे एवढं जास्त खात नाही, एखाद दोन घास वगैरे खाते, पण हे म्हटलं करावं आणि मग कपड्यामध्ये करते, कारण जास्त थंड मला सहनच होत नाही, लगेच माझं सुरू होतं. आणि माझं कसं आहे, सर्दी माझी नाकातून बाहेर नाही येत, माझी सर्दी ना अशी घशामध्ये खवखव करतं अशी होती. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब तेवढं नक्की करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.